येवला शहरातील सिद्धिविनायक फ्रेंड सर्कल, देशपांडे गल्ली, येवला, जुन्या नगरपालिका समोर महाराष्ट्र बँक शेजारी वर्ष पहिले आज या ठिकाणी सत्यनारायणची पूजा. सर्व सदस्य, पदाधिकारी, चिंतक, कार्यकर्ते, नागरिक या ठिकाणी सर्व लहान नवतरुणांपासून तर मोठ्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठांपर्यंत या ठिकाणी आपल्या सिद्धिविनायक फ्रेंड सर्कलच्या वतीने येवला शहर व तालुक्यातील सर्व गणेश भक्तांचे मनापासून सहर्ष स्वागत. आणि येवले शहराच्या या ऐतिहासिक देशपांडे गल्लीचा हा एक आपला दृश्य आपल्यासमोर आम्ही आपला तुफान महाराष्ट्र न्यूज नेटवर्क येवला तालुका यांच्या वतीने सादर करीत आहोत. या ठिकाणी आपलं संपूर्ण नाव सांगा.
मी राजेश राधाकृष्ण भालेराव.
आवाज वरती करा.
मी राजेश राधाकृष्ण भालेराव, राहणार देशपांडे गल्ली, येवला.
द्या माहिती. Siddhivinayak friend circle.
Siddhivinayak
friend circle, Deshpande गल्ली, येवला.
देशपांडे गल्ली, येवला. पूर्वीचं नवयुवक मित्र मंडळ म्हणून प्रसिद्ध होते, परंतु आता सध्या तरुण मुलांनी ते मंडळ ताब्यात घेतले असून त्यांनी यावर्षी पहिल्या वर्ष गणपती उत्सव साजरा केलेला आहे.
ऐतिहासिक येवला शहरामध्ये देशपांडे गल्ली, आमचे भालेराव परिवार, सबनीस साहेब आमचे लासलगावपासून संबंध आहेत. लासलगावचे सुद्धा सबनीस साहेब आमचा खूप गौरव आहे. त्यांच्या तिथं मी लासलगावला शाळा शिकत असताना त्यांच्या तिथून आम्हाला डबा यायचा. असे आमच्या ऐतिहासिक संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील आहेर काका असतील, हे सर्व आमच्या देशपांडे गल्लीतले सर्व तरुण मित्रपरिवार यांनी इवलेशे रोपटे लाविले द्वारी त्याचा वेलू गेलाय गगनावरी. सिद्धिविनायक फ्रेंड सर्कलमध्ये आज या ठिकाणी आमच्या सर्वस्वी आमच्या माता भगिनी सिद्धिविनायक फ्रेंड सर्कलच्या माध्यमातून या वर्ष पहिल्याच्या निमित्ताने आणि पुढील वर्ष मोठा देखावा देखील सादर आम्ही करणार आहोत सिद्धिविनायक फ्रेंड सर्कलच्या वतीने. आणि सर्व बालगोपालांना या ठिकाणी बालभोजन, सर्व प्रकार अन्नदान हे श्रेष्ठ दान या तत्वाप्रमाणे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे या तत्वाप्रमाणे आपल्या सिद्धिविनायक फ्रेंड सर्कलला आम्ही लोकशाही मराठी पत्रकार संघ, आपला तुफान महाराष्ट्र न्यूज नेटवर्क नाशिक जिल्हा यांच्या वतीने आम्ही आपल्या भावी वाटचालीस कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.